वेस्ट खान्देश भगिनी सेवा मंडळ देवपूर धुळेतर्फे सचिन गोस्वामींना खान्देशरत्न पुरस्कार. याबाबत अधिक वृत्त असे की वेस्ट खान्देश भगिनी सेवा मंडळ देवपूर धुळे यांच्या वतीने दिला जाणारा यंदाचा खान्देशरत्न पुरस्कार 2026 हा मराठी चित्रपट आणि मालिका दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांना जाहीर करण्यात आला. तो आज कार्यक्रम आज दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी 3 वाजता देवपुरातील महिला महाविद्यालय प्रांगण या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस पुरस्कार वितरणासह वार्षिक स्नेहसंमेलनाचे देखील आयोजन करण्यात आले होते. तर या प्रसंगी उद्घाटक म्हणून प्रमुख अतिथी म्हणून आमदार राघवेंद्र भदाणे, मनपा नगर सचिव तथा उपायुक्त मनोज वाघ आदी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस चंद्रशेखर पाटील, संस्था सचिव ऋषी अजमेरा, संस्थेचे अध्यक्ष अस्मिता अजमेरा, प्राचार्य DZ Chaudhari, Ashish Ajmera यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. तर यावेळेस विद्यार्थिनी त्याचबरोबर धुळेकर नागरिक देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
त्या विद्यार्थिनी, आज संस्थेच्या वतीनं एक खूप चांगला असा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे आणि तो म्हणजे आपल्या धुळे शहराचे भूमिपुत्र आदरणीय सचिनजी गोस्वामी साहेब, त्यानंतर आपल्या धुळे ग्रामीणचे लोकप्रिय आमदार माननीय राघवेंद्रजी भदाणे साहेब, मंचावर उपस्थित माननीय चंद्रशेखर आबा पाटील साहेब, माननीय मनोज वाघे साहेब, मंचावर उपस्थित विनोद उपरवट, ब्राह्मणे सर आणि उपस्थित सर्व मान्यवर. आमच्या संस्थेच्या संदर्भात मी अगदी थोडक्यात माहिती देणार आहे की आमची संस्था 1956मध्ये सन्माननीय संस्थापक अध्यक्षा स्वर्गीय कमलाबाई अजमेरा यांनी 1956मध्ये या संस्थेची स्थापना केली आणि 1956पासून तर 1995पर्यंत त्यांनी KG to PGपर्यंत ही संस्था मोठी केली. 1995 नंतर आमच्या दुसऱ्या सन्माननीय अध्यक्षा स्वर्गीय प्राचार्य डॉक्टर सूर्यकांत अजमेरा यांनी या संस्थेला पुन्हा नावारूपास आणली. जसं आपण म्हणतो ना की झाड मोठं झाल्यानंतर फळं लागायला पाहिजे, फळं आपल्याला चाखता आली पाहिजेत, असं काम स्वर्गीय सूर्यकांत अजमेरा यांनी केलेलं आहे. त्यानंतर 2015पासून तर 2021पर्यंत आमचे अतुल भैया अजमेरा यांनी ही संस्था पुन्हा जोमाने ही वाढीस लावली. जसं आपण म्हणतो ना की एखादा दागिना तयार केला तर आपण हिरे कोवण्याचं काम करतो, अशा पद्धतीचे कार्य आदरणीय अतुल भैया अजमेरा यांनी केलं आणि 2021पासून ही संस्था ज्यांच्याकडे आहे ते आमच्या संस्थेच्या सन्माननीय अध्यक्ष आदरणीय स्मिताजी अजमेरा. अतिशय उत्तम पद्धतीने आमच्या संस्थेचं हे काम चालू आहे. गुणवत्तासाठी त्यांच्याकडे तडजोड नाही, गुणवत्तेला त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे आणि गेल्या 2-3 वर्षामध्ये आमच्या महाविद्यालयाची जी प्रगती आहे ती खूप चांगल्या पद्धतीने झालेली आहे. त्यांच्या काळात ICT hall झालेला आहे. त्यानंतर 30 कॉम्प्युटर त्यांच्या काळात पुन्हा नव्याने विकत घेतले गेले. त्यानंतर त्यांनी सर्व प्राध्यापकांना सांगितलं आहे की तुमच्या विद्यार्थिनींना चांगल्या पद्धतीने, गुणात्मक पद्धतीने शिकवा. मला सांगायला एक आनंद होतो की आमच्या महाविद्यालयाची एक विद्यार्थिनी राज्यशास्त्राची किती विद्यापीठामध्ये गोल्ड मेडल मिळवून तिनं नाव कमवून, जोरदार टाळ्या त्या विद्यार्थिनीसाठी होऊ द्या.
सुपुत्र सन्मान्य मराठी चित्रपट व मालिका क्षेत्रातील सुप्रसिद्ध दिग्दर्शक मान्य श्री सचिनजी गोस्वामी साहेब यांचं आपण सर्वांनी इथं टाळ्या वाजवून इथं स्वागत आणि अभिनंदन करायचं आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा ज्ञात आहे की ज्या भूमीमध्ये आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत ती भूमी ज्यांच्या पावन स्पर्शाने ही भूमी पवित्र झाली, ज्यांच्या कर्तृत्वाने एवढं सर्व विश्व उभं राहिलं, त्या महाराष्ट्र राज्याच्या माजी मंत्री कैलासवासी कमलाबाई अजमेरा मॅडम यांच्या विकासाच्या आणि ध्येय धोरणाच्या मुळे खऱ्या अर्थाने या संस्थेचं बी पेरलं गेलं आणि त्याचं आज वटवृक्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रूपांतर झालं. आज त्यांची आठवण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून केली पाहिजे. त्यांच्यानंतर या संस्थेला अतिशय चांगल्या लोकांनी या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये ही संस्था नावारूपास येण्यासाठी अहोरात्र ज्या अजमेरा परिवाराने योगदान दिलं, त्याच्यामध्ये आपण सर्वांचे नावं घेऊ शकतो. त्याच्यामध्ये आदरणीय माजी प्राचार्य आदरणीय सूर्यकांत अजमेरा मॅडम असतील, आदरणीय रमेशजी अजमेरा असतील, आदरणीय आशिषजी अजमेरा साहेब असतील, आदरणीय स्वर्गवासी अतुलजी अजमेरा साहेब असतील आणि त्यांच्यानंतरनं आदरणीय स्मिताजी अजमेरा या भक्कमपणे या संस्थेची वाटचाल की राजकारण आणि समाजकारणाच्या माध्यमातून या धुळे जिल्ह्याचे सुपुत्र, ज्यांच्यापासून या संस्थेला कुठला फायदा भविष्यामध्ये भेटणार नाहीये किंवा स्मिताताईंना उद्याच्याला गोस्वामी साहेबांकडे काही कुठल्या गोष्टी मागणी करायची नाहीये किंवा ते काही देऊ शकत नाही किंवा सिरियलमध्ये पण काम करायचं नाहीये, पण एका निस्वार्थ भावनेने आपल्या धुळे जिल्ह्यातल्या एका सुपुत्राने महाराष्ट्राचं मराठी चित्रपट सृष्टी ही गाजवली, याचा अभिमान आपण सगळ्या धुळेकर जनतेने बाळगला पाहिजे. आणि या चांगल्या हेतूने हा आजचा कार्यक्रम ठेवला आणि त्यांना आज अभिनंदन केलं, हा पुरस्कार प्रदान केला. ही खऱ्या अर्थाने आजच्या कार्यक्रमाचा हे योगदान आहे.